वाळू चोरीच्या जोरावर प्रशासनाची पंगत. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील पूर्णा नदी पात्रातून दिवसा ढवळ्या 1 वाजताच्या सुमारास अवैध वाळू उपसा होतोय. हा प्रकार पुलाखाली सुरू असून वाळू चोरांना शासनातील भ्रष्ट कर्मचाऱ्यांची साथ मिळत असल्याचा आरोप आहे. यामुळे प्रशासनाचे हातही वाळूत काळे होत असल्याचं सांगितलं जात आहे. खडकपूर्णा नदीवर परजिल्ह्यातील वाळू तस्करांचं लक्ष गेल्यानंतर अमर्याद वाळू उपशाला सुरुवात झाली आहे. स्थानिक वाळू चोर जेसीबी व मशीनच्या साहाय्यानं रात्रंदिवस वाळू काढून त्यांचा साठा करतात, तर रात्रीच्या अंधारात ही वाळू डंपरमध्ये भरून परजिल्ह्यात विक्रीस नेतात. महसूल विभाग व पोलिसांनी संयुक्त प्रयत्न करून या वाळू चोरांच्या मुसक्या आवळण्याची गरज आहे. वाळू माफियांवर कडक कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. वेळीच या वाळू चोरांच्या मुसक्या न आवळल्यास गंभीर प्रसंगाला सामोरं जावं लागू शकतं. भीतो का कुणाला अशी मुजोर भाषा हे वाळू चोर वापरू लागले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Surya Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.